नमस्कार, आपण पाहतोय फास्ट, इझी आणि परफेक्ट पद्धतीने होणारी दालगोना कॉफी घरच्या घरी आपण कशा पद्धतीने करू शकतो. अतिशय स्मूथ होते ही कॉफी आपण मिक्सीमध्ये केल्यामुळे आणि झटपट होते. ब्लेंडरने करण्यासाठी हिला जवळजवळ एक कमीत कमी एक तास तरी लागतो आणि जर मिक्सरमध्ये केली आपण तर अर्ध्या तासात ही व्यवस्थित किंवा वीस ते पंचवीस मिनटातच होऊन जाते. आता आपण इथे चार चमचे कॉफी घेतली आहे. चार चमचे बरोबर कॉफी पावडर घ्यायची, आपला पोह्यांचा चमचा, आणि त्यात जवळजवळ आठ ते दहा चमचे साखर टाक टाकायची. तुम्हाला जसा गोडपणा हवा असेल त्याप्रमाणे. आता हे प्रमाण अजिबात चुकू द्यायचं नाही. चारास आठ किंवा चारास दहा चमचे. आणि पाहू शकता आता आपण साखर टाकतोय. दहा चमचे जर टाकली तर मग आपल्याला जर गोड लागत असेल तर आपल्याला वेगळी साखर पुन्हा दुधामध्ये कॉफी करताना मिक्स करावी लागत नाही. त्यामुळे मग आधीच आत्ता आपण कॉफी तयार करताना जर हे सगळं परफेक्ट टाकून घेतलं तर मग पुन्हा फक्त कॉफी जेव्हा जेव्हा आपल्याला लागेल तेव्हा फक्त कॉफी आणि दूध, एवढं गरम दूध एवढंच मिक्स करायचं की आपली कॉफी लगेच तयार होते. आता इथे पाहू शकता आपण साखर आणि कॉफी छान घेतलेला आहे. त्यात आता आपण आईस क्यूब्स घेतलेले आहेत. तर आईस क्यूब्स आता हे टाकून झाल्यानंतर आपला मिक्सर तुम्ही पाहू शकता पल्स मोडवर अगदी अलगद पुन्हा बंद करायचं, पल्स मोडवर पुन्हा अगद अलगद बंद करायचं. पाहू शकता बर्फाचे तुकडे हळूहळू तुटायला सुरुवात झाली आणि साखर आणि कॉफी छान असं एकत्र मिक्सर होऊन क्रश होती आहे. आता पाहू शकता स्मूथ मिक्सिंग मिक्सिंग आपलं तयार व्हायला सुरुवात झाली. बर्फाचा थंडपणा लागल्यामुळे छान फेस येतो, पाहू शकता. छान अशी आपली थिकनेस पाहू शकता. मघाशी किती पातळ होती साखर आणि हे विरघळताना आता तिचा थिकनेस हळूहळू वाढायला सुरुवात झाली आहे. आता पुन्हा तसंच करायचं, पल्स बंद, पल्स लगेच बंद, पल्स फार वेळ अगदी सेकंदापेक्षाही कमी, बंद चालू बंद चालू बंद चालू, अगदी हीच प्रोसेस व्हायला हवी त्याच्यामध्ये, कारण मिक्सर आपला खाली अजिबात गरम होता कामा नये, अदरवाईज ही कॉफी पुन्हा पातळ होते. अगदी थोडा जरी गरम झाला तरी. पाहू शकता डब्यामध्ये आता ती झाकून ठेवायची. परफेक्ट टेक्स्चर आलं होतं आत्ता आणि आता आपली दालगोना कॉफी तयार आहे, परफेक्ट दालगोना.